पळ मित्रांनो, सेमी क्रमांक एक सुटलाय, जबरदस्त लढत चालू आहे. मित्रांनो, सेमी क्रमांक एक सुटलाय, जबरदस्त लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळत्यात, सुंदर अशा गाड्या पळत्यात. मित्रांनो, सेमी क्रमांक दोन सुटला. दोन सेमी मध्ये लढत जबरदस्त चालू आहे. मित्रांनो, कोण होणार फायनलला पात्र? अतिशय जबरदस्त गाड्या पळतात, तुफानी लढत चालू, तुफानी. कोण होणार? अतिशय तुफानी लढत, जबरदस्त लढत झाली मित्रांनो. गाड्या सुटल्या, सेमी क्रमांक तीन सुटला. लढत लढत लढत, कोण होणार फायनलला पात्र? मैबी अतिशय जबरदस्त गाडी पळत्या, कोण होणार? तुफानी लढत, तुफानी लढत. मैब्या बबलू चाचा. गाड्या सुटल्या. सेमी क्रमांक चार सुटला. चार मध्ये तुफानी लढत बघाय मिळायला लागल्यात.
कोपऱ्याची गाडी लय पळत.
धुळला चालला, धुळला नुसता. तुफानी लढत, तुफानी लढत, तुफानी लढत, तुफानी जबरदस्त. सेमी क्रमांक चार पळाला. गाड्या सुटल्या.
गेला तासात खाली.
गेलं वे.
नाही नाही आला की. अरे येऊन दे तासात खाली.
मित्रांनो, तुफानी लढत चालू आहे, तुफानी तुफानी लढत चालू आहे.
काय बसले.
तुफानी लढत. सेमी क्रमांक सात सुटला. तुफानी लढत झाली. सेमी सात मध्ये चालू आहे, तुफानी लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र बघूया. लढत चालू आहे, लढत अतिशय सुंदर लढत चालू आहे सेमी सात मध्ये. सुंदर, जबरदस्त मित्रांनो, जबरदस्त.
राजा राजा पोहतोय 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 राजा बरोबर स्पीड
सेमी क्रमांक आठ सुटला. लढत जबरदस्त चालू आहे.
आता करणे राजा.
गणाभाऊ आणि गर्णिकरांचा राजा, तुफानी गाडी पळते, तुफानी.
तुफानी गाडी पळाली अतिशय जबरदस्त सेमी क्रमांक आठ मध्ये. सेमी क्रमांक नऊ सुटला. तुफानी लढत चालत तुफानी. लास्ट सेमी क्रमांक नऊ सुटला. कोण होतोय फायनलला मानकरी? कोण होतोय फायनलला पात्र? बघूया. जबरदस्त लढत झाली मित्र, अतिशय तुरशी लढत झाली आणि खरंच म्हणावं लागत तसंच जबरदस्त नऊच्या नऊ सेमी काटाकीर लढत झाल्या.